विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, हजारो वर्षाच्या गुलामीला पायदळी तुडवत गुलाममुक्त देशाची निर्मिती करणारे, तुम्हाला आणि मला माणसामध्ये आणून माणूस म्हणून सन्मानानं ज्यांना जगायला शिकवलं, लढायला शिकवलं आणि मागून मिळत नसेल तर हिसकावायला शिकवणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दपावर थाप टाकून ज्यांना सांगितलं की जग बदलिया घालून निघावं, सांगून गेले मला भीमराव, या शाहिरीतून ज्यांनी घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वसा आणि वारसा पोहोचवला ते थोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो. विचाराला अभिवादन करतो. आज बेडगच्या या क्रांतिकारी कमानीच्या उद्घाटनाप्रसंगी या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून, या क्रांतिकारी कमानीचे उद्घाटन म्हणून उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे आदरणीय नेते, देशाचे सामाजिक न्यायमंत्री आणि प्रत्येक पॅन्थरच्या मनावर ज्यांना तहयात राज्य केलं आणि त्यांनी एक ब्रीदवाक्य दिलं, मागने से भीक मिलती और छीनने से अधिकार, अशा या विचाराला जन्म देणारे सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर या सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी खरात, त्याचबरोबर पुण्यावरून हा लॉंग मार्च पुण्यामध्ये पोहोचल्यावर जे आपल्या पाठीशी उभे राहिले, आपल्या संवहनाला आपल्या सोबत पाठवलं आणि तुमचं नियोजन पुण्याच्या स्तरातील ज्यांनी स्वागताने केलं ते परशुरामजी वाडेकर, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा आणि ज्यांनी याचं नेतृत्व करत तुम्हाला लढण्याचं सामर्थ्य उभं करून दिलं ते नाना वाघमारे, लाला वाघमारे आणि आपण सर्वच बेडगच्या आता मला सगळी नावं आठवणार नाहीत, पण राकेश कांबळे असतील, अनेक सर्व पदाधिकारी असतील, समोर बसलेल्या माझ्या बहिणी आहेत. मला तर त्यांचं कौतुक साहेब करावं असं वाटतं की पावसाची तमा न बाळगता, उन्हाचा प्रखर उन्हाची तमा न बाळगता, एकच ध्यास, खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बाबा तुझ्यामुळं, हा एवढं ब्रीदवाक्य जपलं आणि लढायला सुरुवात केली.
लढाई होती भीमसैनिकाची, लढाई होती बाबांच्या नावाची, लढाई होती आपल्या स्वातंत्र्याची, लढाई होती आमच्या अस्मितेची. या लढाईला उग्र उग्र रूप दिल्याशिवाय आम्हाला आमचा अधिकार मिळणार नव्हता आणि यातना भोगल्याशिवाय आम्हाला स्वातंत्र्य मिळणार नव्हतं. हे एकमेव तमा मनात बाळगून निघालेला प्रत्येक भीमसैनिक लढत लढत निघाला होता. रडायचं बाजूला ठेवलं होतं आणि लढायचं स्वप्न पाहिलं होतं. आणि आठवले साहेब, आपण दिलेल्या आदेशानं, आपण दिलेल्या आशीर्वादानं ही लढाई आम्ही यशस्वी केली होती. खरं तर मित्रांनो, ज्यावेळेला आठवले साहेबांना लालानं फोन केला आणि आठवले साहेबांना विचारलं, साहेब आम्ही असे असे निघालेलो आहोत, तेव्हा साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं की बापू तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काही कमी पडणार नाही. आणि आठवले साहेबांचा आदेश आला आणि मी माझं सर्वस्व तुमच्यासमोर अर्पित केलं. कारण निघालेल्या सगळ्या माझ्या बहिणी होत्या, निघालेल्या सगळ्या माझ्या माता होत्या आणि रस्त्यानं चाललेला माझा भाऊ होता. त्याच्या सेवेला उभं राहणं हे बाबासाहेबांनी दिलेला विचार होता आणि हा विचार घेऊन आपण निघालो, म्हणून ही कमान आपण आज यशस्वी, ही कमान बांधण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहोत. खरं तर याचं श्रेय दुसरं जातं ते ह्या जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद सीओ सन्माननीय जितेंद्रजी डुड्डी आणि त्याचबरोबर त्या काळचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी, या दोघांचं श्रेय यात जातं. या दोघांनी चंग बांधला की हा निघालेला लॉंग मार्च थांबला पाहिजे, लोकांना होत असलेला त्रास कमी झाला पाहिजे, त्यांच्या मनामध्ये असलेली क्रांतीला न्याय दिला गेला पाहिजे. आणि ह्या दोन जिल्हाधिकाऱ्यानं, साहेब तेव्हा राजेंद्र डुड्डी आपल्याकडे जिल्हाधिकारी होते सातारला, त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं बापू हे थांबलं पाहिजे. आणि म्हणलं थांबणार, पण आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही. आणि मित्रांनो, आपल्याला न्याय मिळाला आणि पुण्याच्या जिल्ह्याच्या पुण्यभूमीमध्ये शिरलो आणि पुण्यभूमीमध्ये ही तडजोड पूर्ण झाली आणि आपल्या लॉंग मार्चला न्याय मिळाला. परशुराम वाडेकर सारखे नेते आपल्या सोबत आले होते. अनेक प्रवीण मोरे सारखा साहेबांशी संपर्क असलेला, आमचे संपर्क ठेवणारा कार्यकर्ता सोबत होता आणि असे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांची नावं घ्यावी तेवढी कमी आहेत. त्या प्रत्येक कार्यकर्त्याचं या कमानीमध्ये श्रेय आहे, कष्ट आहे, त्या सगळ्यांच्या कष्टाला फळ मिळालेलं आहे. मी त्याचबरोबर प्रवीण होवाळे आहे का आपला? प्रवीण होवाळे आले, प्रवीण होवाळे आला का? पुणे जिल्ह्याचा प्रवीण होवाळे याच्यामध्ये होता. बापू निकाजे हे माझ्यासोबत होते, स्वप्नील भाई गायकवाड माझ्यासोबत होता, आप्पा तुपे माझ्यासोबत होते, अनेक माझे सगळे कार्यकर्ते, आप्पासाहेब गायकवाड माझ्यासोबत होते आणि सगळ्याच कार्यकर्त्यांनी, नितीन आवळे माझ्यासोबत होता. म्हणजे सांगायचं झालं तर राजेंद्र लादे होता, निलेश गाडे होता आणि असा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला होता. आणि मला स्वाभिमानाने साहेब सांगायला लागेल की जो जो तुमचा कार्यकर्ता आहे जो जो रस्त्याला लागून राहिलेला आहे, जो जो तुमच्या आशीर्वादाने काम करतो तो प्रत्येक, मग आमचा उत्तम कांबळे असेल, कराड तालुका अध्यक्ष, तोही तिथं आडवा आला होता. आणि असं कुणी कमी पडलं नाही. तिकडे अजित गायकवाड आला, वाईचे श्रीकांत निकाजी आले, जॉन जोसेफ आले, अशा सगळ्यांनी चालायला सुरुवात केली आणि रस्त्यानं प्रत्येकानं आमच्या पाठीशी उभं राहण्याची शपथ घेतली. प्रत्येक कार्यकर्ता आमच्या सोबत आला, मग व्यापारी आमच्या सोबत आले आणि अनेकांनी सगळ्यांनी मदत केली. या सगळ्यांना याचं श्रेय जातं. या क्रांतीचा विजय झाला. आणि म्हणून सांगितलं की आपण घेतो तो श्वास बाबा तुमच्यामुळं आणि खातो तो घास बाबा तुमच्यामुळं. तुमच्या नावासाठी काय पण, कधी पण आणि केव्हा पण ही तयारी आहे बाबासाहेबांच्या भीमसैनिकांची. बाबासाहेबांचा हा आवाज जगाच्या पाठीवर जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे आणि रामदास आठवले सारखं नेतृत्व आमच्या सोबत आहे तोपर्यंत थांबणे नाही. आता साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, एका पॅन्थरच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आता ह्या कमानीला एक नवं आगळं रूप आलेलं आहे आणि हे रूप हे सगळं रामदास आठवले नावाच्या वादळानं उभं केलेलं आहे. साहेब जरी पडद्यामागे असले तरी पडद्याच्या समोर लढणारा माणूस हा रामदास आठवले या नावालाच घेऊन लढत असतो आणि त्यांच्याच या विचाराने ही लढाई पूर्ण झालेली आहे. साहेब, तुम्ही केलेल्या दिलेल्या आदेशानं, तुम्ही केलेल्या पाठीवर टाकलेल्या थापेनं आणि पाठीवर थाप टाकत लढ म्हणला, एवढ्या एकाच आवाजानं ही क्रांतीची कमान उभी राहिलेली आहे. मी आपल्या सर्वांचा ऋणी राहतो. आपण माझ्या सोबत निघालात, मी फक्त निमित्त ठरलो, पण खरे कारण आपण आहात. चाललेली प्रत्येक बहीण आमची वाघमारे ताई दिसत नाहीये, ताई अनेक वाघमारे ताई आल्यात का, त्या अनेक जरी तुम्ही आहात, तुमच्या सगळ्यांना मला वाटतं एका माऊलीनं तर आपला नवरा गमावला, पण तोंडात एक चकार शब्द काढला नाही. आणि या सगळ्यामुळं हे घडलेलं आहे. आज हे ऐकून गावातल्या मंडळींचा मला आनंद वाटला की उशिरा का होईना पण आपण सगळ्यांनी आपली दुरुस्ती केलेली आहे. उशिरा का होईना पण गावातल्या मंडळींनी आपण दुरुस्ती केलेली आहे. आणि हा देश तुम्हा आम्हा बहुजनांचा आहे, हा देश छत्रपती शिवरायांचा आहे आणि हा देश बाबासाहेबांचा आहे. या देशात आपण शांततेने नांदायचं आहे. काय करायचं? शांततेने नांदायचं आहे. आणि छत्रपती शिवरायांचा वसानी वारसा आपल्याला आहे बेडकर, तो वसानी वारसा जपायचा आहे. छत्रपती स्वराज्य उभं करताना जात कधी बघितली नाही, त्यांच्या माणसामधलं शौर्य बघितलं, माणसाची क्रांती बघितली, त्यांचा स्वभाव पाहिला आणि स्वराज्य उभं केलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं करायचं आहे आणि बाबासाहेबांचा भारत उभा करायचा आहे. त्याच्या विचारासोबत आपण निघायचं आहे. आपण देर से आए हो, दुरुस्त आए हो, तुम्ही आलेला, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी तुम्हाला सगळ्यांना बेडकर सांगतो की अॅट्रॉसिटी कायदा हे जरी सुरक्षा कवच असलं तर ह्या पर्याय नाही. माणसामध्ये एकत्रित येणं, माणसाला माणसानं समजून घेणं आणि समजून भारताच्या विकासामध्ये सामील होणं, हा खरा बाबासाहेबांनी दिलेला शुभ संदेश आहे. अडरणी कायदा हा फक्त येतो आणि उभा राहिला की माणसं विखुरली जातात, पण आपण त्याच्यावर मात करून आपण सगळे एक आलात. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सन्मानपूर्वक तुम्ही मला इथं बोलवलं.